मुंबई येथून 1.5 वर्षापासून बेपत्ता असलेली आई आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये सापडली, ते देखील एका इंस्टाग्राम रीलवरून. ज्यांना कुणाला देवावर विश्वास नाही त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला पंढरपूरचा विठ्ठल आजही आहे याची शाश्वती मिळेल, कारण ही सत्य घटना आहे जी पंढरपुरात अगदी 2-3 दिवसांपासून झालेली खरी गोष्ट आहे. चला तर मग सुरू करूयात. शिवाजी थुते हे सोलापूरचे फोटोग्राफर पंढरपूरमध्ये आलेले होते, तेही फक्त वारकऱ्यांचे फोटो व्हिडिओज काढण्यासाठी. त्यांनी बरेच फोटो व्हिडिओ काढलेत. तेव्हाच त्यांची नजर एका रेनकोट विकणाऱ्या मुलावर पडली. त्याचा आवाज, प्रयत्न करण्याची पद्धत, लोकांशी प्रेमाने वागणं, जिद्द या गोष्टी शिवाजी थुते यांस आवडल्या व त्यांनी आपला कॅमेरा त्या मुलावर पकडला आणि त्याची प्रत्येक हालचाल ते कॅमेरामध्ये टिपू लागले. आणि मग त्यांनी एक रँडम व्हिडिओ काढला, ज्यामध्ये एक छोटा मुलगा 20 रुपयांचे रेनकोट अतिशय विश्वासाने विकतोय. तो मुलगा येऊन शिवाजी दादाला म्हणाला की दादा, तुम्ही पण रेनकोट घ्या ना. तेव्हा आपण आधीच रेनकोट घातला आहे, तरीसुद्धा जाताना आम्ही तुझे रेनकोट घेतो, म्हणून त्यांनी त्या मुलास सांगितले. आपला व्हिडिओ काढणाऱ्या शिवाजी दादावर त्या मुलाचे लक्ष गेले आणि तो परत त्यांच्याजवळ येत म्हणाला, काय झालं, तुम्ही रेनकोट घेताय ना? तुम्ही म्हटले होते घ्याल. त्या मुलाचा विश्वास, विकायची तळमळ पाहून लागत नसताना सुद्धा यांनी त्याच्याकडे रेनकोट खरेदी केला. त्या मुलाचा संघर्ष दाखवणारा तो व्हिडिओ शिवाजी दादांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर टाकला. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल गेला, ज्यात तो मुलगा काही स्त्रियांना रेनकोट देत होता. त्या त्याला म्हणत होत्या, 50चे 3 दे. एकत्र 3 खरेदी केले म्हणून त्या मुलाने खुशीत त्यांना 50 रुपयाचे 3 रेनकोट दिले. त्यातल्या एका स्त्रीने 200 रुपयाची नोट त्या मुलाच्या हातात दिली. तो तिला बोलला, मावशी सुट्टे पैसे द्या ना. पण त्यांच्याकडे सुट्टे पैसे नसल्याने तो म्हणाला, थांबा मी सुट्टे पैसे आणतो. असे म्हणत पळत तो तिथं बसलेल्या एका दुसऱ्या स्त्रीकडे गेला, जी लोकांना डोक्यावर चंदनाचा टिळा लावून त्यातून जे 4 पैसे यायचे त्यातून आपले पोट भरत होती. या मुलाने त्या स्त्रीकडे पैसे घेतले. त्याचवेळी शिवाजी दादाचा कॅमेरा त्या स्त्रीवर आणि मुलावर होता. ही सर्व घटना शिवाजी दादाच्या कॅमेऱ्यामध्ये टिपली गेली. त्या स्त्रीचे नाव आहे रेखा, जी 1.5 वर्षापूर्वी घर सोडून गेलेली होती. आता तो व्हिडिओ खूप लोकांनी बघितला. 1.5 वर्षापासून आईपासून दूर झालेल्या रेखाचा त्या मुलाने सुद्धा बघितला. ही आपलीच आई आहे जी भांडण करून माझ्यावर नाराज होऊन मला सोडून निघून गेली होती. कुठं गेली काय ते काहीच माहीत नव्हते. त्या मुलाने तिला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती सापडत नव्हती. व्हिडिओत आईला बघून त्याने लगेच शिवाजी दादाला मुंबईवरून फोन केला.
त्या मुलाचे नाव सूरज होतं. त्याला मराठीही बोलता येत नव्हतं, कारण ते दक्षिण भारतीय होते. तरी देखील तो मुलगा बोलला, आपने इंस्टा पे एक वीडियो डाला है जिसमें एक औरत दिखाई दे रही है, वो मेरी माँ है और वो 1.5 साल से लापता है. पिछले 1 साल से हम उसे ढूंढ रहे हैं. त्याने त्यांना पुरावा म्हणून त्या मायलेकाचा एक फोटो पाठवला आणि ती त्याचीच आई आहे हे नक्की झालं. शेवटी दादांनी सूरजला पंढरपूरचं लोकेशन सेंड केलं आणि तो व्हिडिओ चंद्रभागेच्या तीरी काढलेला आहे ते सांगितलं. आईपासून दुरावलेला तो मुलगा घाईघाईतच पंढरपूरला निघाला. मित्रांनो, सूरज आणि त्याचा एक मित्र एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये आले. एवढ्या हजारोच्या गर्दीत त्याला त्याची आई अगदी सहज सापडली. त्यांनी जेव्हा एकमेकांना बघितलं तेव्हा दोघंही एकमेकांना फक्त बघतच राहिले. बघण्याच्या पलीकडे दुसरं सुचलंच नाही त्यांना. हुंदक्यांनी प्रत्येक रात्रीची आठवण करून देत दोघं मायलेकांनी अश्रूंचा बांध फोडला व दोघेही एकमेकांना बिलगली आणि रडू लागली. आपला पोटचा पोरगा आपल्याला वेड्यासारखं आजपर्यंत शोधत होता आणि आपण त्याला चुकीचं समजत बसलो हे त्या माऊलीला कळून चुकलं. शेवटी त्यांनी एकमेकांचे डोळे पुसले आणि त्यांनी आपला मुंबईकडचा प्रवास परत चालू केला आणि ते सुखरूप घरी देखील गेले. मित्रांनो, हा योगायोग तर नाही म्हणता येणार ना? शिवाजी दादांनी म्हणजे शिवाजी धुते यांनी त्या मुलाचा व्हिडिओ काढणं, त्या व्हिडिओमध्ये त्या मुलाने सुट्टे पैसे आणण्यासाठी सूरजच्या आईकडे धावत जाणं आणि ते देखील फोटोग्राफर शिवाजी दादांनी कॅमेरामध्ये कैद करणं, तो व्हिडिओ खूप जास्त प्रमाणात व्हायरल जाणं आणि तो मुंबईमधल्या सूरजपर्यंत पोहोचणं, जो की मुळात साऊथ इंडियन आहे, त्याला नीट मराठी पण समजत नाही, तरीही व्हिडिओमध्ये आपल्या आईला बघून त्याने त्यांना कॉल करून लोकेशन घेणं आणि थेट आषाढी एकादशीच्याच दिवशी एवढ्या गर्दीत सूरजला 1.5 वर्षांनी त्याची आई सापडणं, खरंच हा प्रसंग एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही. मी तर म्हणेल, खरं तर तो रेनकोट विकणारा छोटा मुलगा नसून साक्षात पंढरीचा विठुराया होता. त्याला 200 रुपये दिले आणि त्याच्याकडे सुट्टे पैसे नसणे आणि त्याचवेळी तो त्या आईकडे सुट्टे पैसे आणायला धावणे आणि कॅमेरा पण तिकडे फोकस होणे आणि त्यात त्या सूरजची आई कैद झाल्या. खरंच लीला त्या सावळ्याची. देव कोणत्या रूपात मदतीला येईल सांगता येत नाही. साक्षात पांडुरंग मदतीला आले. ज्याचा देवावर विश्वास नाही त्यांनी अगदी खोलवर जाऊन विचार करा, म्हणजे समजेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कॉमेंट करून तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर आज पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.